चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने आम्ही आझाद मैदान मुंबई येथे उपोषण सुरू केल्यानंतर पाच फेब्रुवारीपासून महाराष्ट्र शासनाने म्हणजेच या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत पोर्टल अंशतः ओपन करण्यात आलेलं आहे. अर्थात हे अंशतः ओपन होणं हे सुद्धा यापूर्वी जवळजवळ सर्व कामगार संघटनांचं काम थांबलेलं होतं आणि कामगारांनी स्वतः फक्त जावं तालुका सुविधा केंद्रावर आणि आपलं काम करावं असं या मंडळाची इच्छा होती. परंतु घडलं उलटच. एकेका केंद्रावर हजार हजार लोक जमा लागले, नंबर लागावा म्हणून रात्री बारा वाजल्यापासून ते नंबर लावू लागले, भांडणं व्हायला लागली. मग केंद्रामध्ये वशिल्याने पैसे घेऊन चिठ्ठ्या देऊ लागल्या. हे सगळं दोन तीन महिने सतत सतत सुरू होतं. अर्थात हे सुरू राहिल्यानंतर आम्ही त्याच्यासाठी काय काय प्रयत्न केलेले आहेत ते सर्व कामगारांना माहीत आहेच. आणि हे आता पोर्टल ओपन झाल्यानंतर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्या वरवरच्या गोष्टीबद्दल व्हॉट्सअप ग्रुपमधून चर्चा होते आणि दुर्दैवाने बांधकाम कामगार सोडा, परंतु बांधकाम कामगारांना संघटित करणाऱ्या युनियन्स असतील किंवा फॉर्म भरणारे प्रतिनिधी असतील ते सुद्धा वरवरची चर्चा करतात, ते खोलात जायला तयार नाहीत. त्याच्यामुळे वाईट वाटतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आत्ता गेल्या सहा महिन्यापासून जे काही महाराष्ट्रामध्ये आंदोलन झालेलं आहे, प्रयत्न झालेले आहेत, त्याच्यामध्ये नागपूरचा जर मोर्चा सोडला तर बांधकाम कामगारांचा सहभाग हा नगण्य आहे. म्हणजे बांधकाम कामगारांना नेमकी भूमिका घ्यायला लावून त्यांना या लढ्यामध्ये आणणं हे आपल्या सर्वांचं काम आहे आणि हे जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपल्याला काही यश येणार नाही. कारण आता <clears throat> चार तारखेला आमचा सं म्हणजे मुंबईमध्ये आमचं उपोषण सुरू झालं. पाच तारखेला ते सुरू होतं. सकाळी त्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी आमच्या शिष्टमंडळास बोलवून घेऊन चर्चा केली आणि त्याने असं आश्वासन दिलं, शब्द दिला की आठ दिवसामध्ये या पोर्टलमधील उर्वरित ज्या अडचणीच्या बाबी आहेत त्या पूर्ण केल्या जातील. मग आता पाच तारीख ओलांडली, आता पंधरा तारीख झाली, दहा दिवस होऊन गेले, तरीसुद्धा त्यांना ते करणं शक्य झालं नाही. त्यामुळे आज काय होतं की एक वर्षाच्या पलीकडचे अर्ज नोंदवता येत नाहीत. यांना काहीतरी वाटलं पाहिजे, कशाची पूर्तता करणे, कशाची नाही, कशाची चेष्टा करणे. म्हणजे आता योजना अशी आहे की एखाद्या बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला तर त्याच्या अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये द्यायचे आहेत. मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की वार्षिक श्राद्ध घातलं तरी दहा हजार मिळत नाहीत. त्याच्यानंतर वर्षाला चोवीस हजार रुपये द्यायचे आहेत आणि पन्नास वर्षाच्या वर वय असेल तर दोन लाख रुपये द्यायचे आहेत. आता ज्या विधवा महिलांना एका वर्षाचे चोवीस हजार रुपये मिळालेले आहेत तो अर्ज दुसऱ्या महिन्यामध्ये दुसऱ्या वर्षासाठी यांनी नोंदवून घ्यायला संधीच दिलेली नव्हती. म्हणजे मागच्या वर्षी सहा महिने आचारसंहितेच्या नावाखाली लोकसभा आचारसंहिता लागल्यानंतर जे हे मंडळ कामगारांच्या दृष्टीनं बंद झालं, त्यांनी कामगारांच्यासाठी दारं बंद केली आणि मागच्या दाराने नुसता पेट्या आणि सुरक्षा संच हे मुठभर कंत्राटदारांच्या भल्यासाठी सुरू ठेवलं. आता म्हणतायत की ते चोवीस हजाराची मागणी तुम्ही करायचं नाही, कारण ते एक वर्ष होऊन गेलेलं आहे. समजा यांचं बंद होतं यांचा सगळा कारोबार आणि त्या काळामध्ये विद्यार्थी पास झाले, त्याचीही तुम्ही अर्ज भरायचे नाहीत. मोबाईल क्रमांकामध्ये चूक झाली असेल तर दुरुस्त करायचे नाही, आधार कार्डामध्ये चूक झाली तर दुरुस्त करायचं नाही, पासपोर्टमध्ये दुरुस्त करायचं नाही. म्हणजे प्रसूतीसाठी जे पंधरा हजार रुपये दिले जातात त्यामध्ये अट अशी असते की नवीन बाळाला आलेलं जे मूल असतं त्याचा जन्माचा दाखला द्यावा लागतो आणि तो दाखला दिला तर त्याचं नाव रेशन कार्डमध्ये घालणं असं त्यांना अपेक्षित असतं आणि हे या मधल्या काळामध्ये झालेलंच नाही. आता दुसरं असं आहे की सगळ्यात आघात मोठा कोणावर बसतो? आज आपण बघतोय की जन्माला येणाऱ्या मृत्यूंच्या मध्ये जन्माला येणाऱ्या मुलांच्या मृत्यूचं प्रमाण जे आहे ते भारतामध्ये सगळ्या जगात जास्त आहे आणि कुपोषणामुळे, इतर काही कारणामुळे, निदान न झाल्यामुळे पोटातच मरण पावलेली मुलं जन्माला येतात. आता याचं दुःख जे असतं ते आईबापांना असतं, त्यांना सगळं ते सोसावं लागतं. पण यांचं म्हणणं असं की तुम्ही जर अर्भक जर मृत्यू पावलेला आलं तर त्याला ते लाभच देत नाहीत पंधरा हजार रुपयाचा. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर हे हे होत नाही, ते होत नाही, अमुकच होत नाही, तमुकच होत नाही, असं हे नुसता का नाही रडून का उपयोग नाही व्हॉट्सअप ग्रुपवर. याच्यासाठी नेमकं काय करायचं ठरवायला पाहिजे. आज होत नाही हे खरं आहे, ते थापा मारतात. आज काही दुरुस्ती होत नाही हे खरं आहे. आणि हे हे जी त्यांची हिंमत आहे न करण्याची, ते बांधकाम कामगार महाराष्ट्रातला झोपलेला आहे म्हणून यांचं चाललेलं आहे. त्याच्या त्याच्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोहिमा आखल्या पाहिजेत, कलेक्टरना निवेदनं दिली पाहिजेत, मोर्चे काढले पाहिजेत, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चे काढले पाहिजेत, तर ते होणार आहे. हे व्हॉट्सअपवर नुसता बोंब मारून काय उपयोग आहे त्याचा? काही चर्चा करतात, एक त्या त्यावर लिहावं का नाही याचा बी विचार करत नाही. आता म्हणे मंडळ बंदच होणार आहे असं परभणी चर्चा होती. अरे तुम्हाला कोण सांगितलं? तुम्ही कोण तिस्मार खान? कायदा या भारत सरकारचा कायदा केलेला आहे बांधकाम कामगारांसाठी, तो कायदा नष्ट होतो का? उद्या म्हणाल भारताची घटना बी नष्ट होईल, उद्या म्हणाल <clears throat> कोणताही फौजदारी कायदा रद्द होईल, असं कधी होतं का? तर ते जे कायदा झालेला आहे पार्लमेंटमध्ये पास झालेला आहे, अर्थात तो हे जे चार धोका आहे हे तुम्ही गंमत करताय. त्या भाजप सरकारनं असं ठरवलेलं आहे की एकोणतीस कायदे रद्द करून चार लेबर कोड तयार करायचे. त्याच्यामध्ये हा जो बांधकाम कामगारांचा कायदा आहे तो दोन कोडमध्ये विभागला गेलेला आहे. त्याच्या त्याच्यातून अनेक प्रश्न तयार होणार आहेत, पण हे पूर्णपणे बंद होणार नाही. तर हे हे जे सगळं आहे हे आपण समजून घेण्याची गरज आहे. आणि हे समजून घेण्यासाठी खरं म्हणजे बांधकाम कामगार जे आहे ते नव्याने संघटित होत आहेत. ते आता संघटित नाहीतच कामगार संघटना म्हणून. जसं भारतातल्या ज्या कामगार संघटना आहेत त्यांना एक कामगार चळवळीचा इतिहास आहे, जाज्वल्य इतिहास आहे, अजूनही ते आजही संघर्ष करतायत. तर कामगार संघटनांना एक इतिहास आहे आणि तो संघटित कामगार चळवळ करतोय, पण त्यांच्यावर सुद्धा दडपशाही एवढी आज वाढलेली आहे, त्यांच्यामध्ये कंत्राटीकरण मोठ्या प्रमाणात केलं जात असल्यामुळे त्यांची सुद्धा लढण्या लढण्याची कुवत आहे ती कमजोर झालेली आहे. आणि असंघटित कामगार तर ससे होलपट चालूच आहे. आज तुम्ही पहा काय चालू आहे देशामध्ये. म्हणजे आमची मागणी अशी आहे की सर्व कामगारांना तुम्ही राज्य कामगार विमा योजना लागू करा, ई एस I लागू करा. आमची दुसरी मागणी अशी आहे की तुम्ही किमान तीस हजार रुपये महिन्याला किमान वेतन द्या. आमची तिसरी मागणी अशी आहे की सर्व आरोग्य सेवा मोफत मिळायला पाहिजे. आमची चौथी अशी मागणी आहे की आठ तास दररोज काम मिळालं पाहिजे, सर्वांना प्रॉव्हिडंट फंड मिळाला पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, विमा मिळाला पाहिजे, पेन्शन मिळाला पाहिजे. याच्याबद्दल सरकार का बोलत नाही? महागाई कमी झाली पाहिजे, बेकारी कमी झाली पाहिजे. हे हसण्यासारखं आहे का? याच्याऐवजी तुम्ही जाऊन तिथं महाकुंभमध्ये बुडी मारा एक, सगळे पाप तुमची धुवून निघतील. आणि पाप धुवून काढता काढता हजारो गरीब माणसं तिथं मरण पावत आहेत, मेलेली आहेत, त्याचाही आकडा झाकून ठेवला जातो. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जाऊन तिथं मरा, तुम्ही हे काय बाकीचं मागू नका. तर हे हे न देता ते त्यांनी जे पाप करताय ते नुसता डुबक्या मारून, स्पेशल डुबक्या मारून ते काय दूर होणार नाही. तर हे हे समजायला पाहिजे ना, याचा राग तुम्हाला यायला पाहिजे, हे काय चाललंय सगळं. त्यामुळे की मुळातच ही जी बाब आहे की बांधकाम कामगारांनी या प्रश्नावर संघटित होणं.
आता हे माझा काय उद्वेग नाही, लक्षात घ्या तुम्ही. माहिती अधिकाराखाली आम्ही त्यांनी मंडळाने केलेले ठराव आहेत ते आमच्याकडे आहेत गेल्या तीन वर्षाचे. आता हे ठराव करताना काय गंमत आहे बघा, चार लोकांनी मिळून हे ठराव केलेले आहेत आणि मंडळामध्ये पंधरा लोक पाहिजेत, त्याच्यामध्ये कामगार संघटनेची तीन माणसं पाहिजेत असं कायदा आहे, बिल्डर संघटनेचे तीन पाहिजेत असे कायदा आहे, आणि सरकारचे मुळात यांनी नेमलेलीच नाहीत माणसं मालकांची आणि कामगारांची. का तर त्यांना कोणी विचारू नये त्यांनी काय करणार आहेत, त्यांनी किती भांडी दिली, किती पेट्या दिल्या, किती भोजन दिलं आणि त्यांना किती कसे चेक काढले आणि तेच काम कसं करतायत हे कोण बघू नये. पण तुम्ही तो हिशोब बघितला की तुमच्या लक्षात येईल की एकतीस मार्च दोन हजार तेवीस पासून सॉरी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी ठराव करून हिशोबाला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की कुठेही मध्यान्ह भोजन वाटप झालेलं नसताना सुद्धा त्या बिल्डरला, त्या कंत्राटदाराला त्यांनी दोन हजार चोपन्न कोटी रुपये दिलेले आहेत. पाचशे कोटी रुपये भांड्यासाठी, पाचशे कोटी रुपये सुरक्षा संचसाठी, चारशे कोटी रुपये. तुमचं एक इंजेक्शन टोचलं, रक्त काढून घेतलं की त्या कंत्राटदाराला ते तीन हजार नऊशे रुपये देतात एकाला, त्यांना त्यांनी चारशे कोटी दिले. आणि त्या संपूर्ण वर्षामध्ये तुमच्या सगळ्या राहिलेल्या तीस योजनेवर त्यांनी फक्त सहाशे चौदा कोटी रुपये खर्च केलेले आहेत. हा सगळा त्यांचा हिशोब आहे तो तीन हजार नऊशे कोटी रुपयांचा आहे. त्यातले कामगारांचं म्हटलं तर फक्त सहाशे कोटी आहेत, बाकीचं सगळं काय आता मी तुम्हाला सांगितलं ते आहे. आणि तीनशे चौतीस चौतीस कोटी रुपये त्यांनी व्यवस्थापनावर खर्च केलेले आहेत, फक्त व्यवस्थापनावर. कायदा असा आहे की पाच टक्क्याच्या वर खर्च करू नयेत, इथं सुद्धा त्यांनी कायदा पाळलेला नाही. आता हे सगळं त्यांचा हिशोब खरं म्हणजे ओपन झाला असता, उघड झाला असता, सगळ्यांना समजलं असतं. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्याने आपापल्या व्यवहाराचं बोर्डाने सोशल ऑडिट करून घ्यावं. पण हे महाराष्ट्राचं सरकार आणि हे मंडळ सोशल ऑडिट करत नाही, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पर्वा करत नाही. हे जे मंडळ आहे महाराष्ट्राचं, याच्यावर दिल्लीला एक मंडळ आहे, त्यांचं नियंत्रण आहे यांच्यावर कलम साठ खाली. त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांना आदेश केलेला आहे महाराष्ट्र सरकारला की तुम्ही वस्तू रूपानं कामगारांना पैसे देऊ नका. आता वस्तू रूपानं यांनी जर पैसे संपवले नसते तीन वर्षामध्ये आठ हजार कोटी, तर सगळ्या लोकांना पैसे मिळाले असते, स्कॉलरशिप मिळाली असती, इतर वस्तू मिळाल्या असत्या. मग त्यांनी वर्षाला पाच हजार रुपये द्यावेत.
आता हे कौशल्य विकास योजना आहे, कुणाचा कसा कौशल्य झाला आणि कुणाचा विकास झाला माहिती नाही, परंतु एका कामगाराला चार हजार रुपये पंधरा दिवसाचं प्रशिक्षण दिलं म्हणून द्यायची तरतूद त्याच्यामध्ये आहे. आम्ही नुसता आकडेच वाचतोय, अमुक ठिकाणी तमुक झाले, पण कुठल्या कामगारांना मिळालं आम्हाला माहिती नाही. तर हे हे जे आहे हे सगळं असताना शेवटी एवढा असा सगळा कारभार केलेला आहे. आणि हे काय माझ्या मनाचं नाही, हे हे त्यांचं हिशोब जो आहे त्यांनी जाहीर केला ते मी तुम्हाला सांगतोय. तो हिशोब आहे एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचा. त्याच्यानंतरचा जो हिशोब आहे त्याच्यामधले हे मंडळ सहा सात आठ महिने बंदच आहे. आता बघू आपण आकडे काढू की कामगारांच्यावर तुम्ही किती पैसे खर्च केले. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की कामगारावर पैसे खर्च झाले पाहिजे, हे कामगाराच्या नावावर लूट चालू आहे. तर हे जे आहे हे होता कामा नये, नीट कारभार चालला पाहिजे. आणि हे पैसे कामगारांचे आहेत. हा जो निधी आहे, तो जो उपकर आहे, तो बिल्डरनी सांगितलंय की आम्ही कामगारांना देऊ शकत नाही लाभ, म्हणून आम-, आमच्याकडनं तुम्ही उपकर घ्या आणि तो कामगारांना द्या. आणि याच्यामध्ये हे सरकारचे पैसे नाहीत आणि याला त्या विधानसभेची मंजुरी लागत नाही बजेटची. सगळं जे लागतं ते त्या मंडळामध्ये ठराव करून त्या मंडळाला शासन मंजुरी देतं. आणि सगळ्या गोष्टींचा भंग केलेला आहे. हे भांडी, पोषण आहार आणि संच यांचे टेंडर हे किती बेकायदेशीर आहेत, किती चुकीचे आहेत, असं दोन हजार सतरा साली आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी एक फार चांगलं भाषण केलेलं आहे विधानसभेमध्ये. ते आम्ही ते यू व्हॉट्सअपवर टाकलं होतं आठ दिवसापूर्वी, की त्यांनी सांगितले हे सगळा भ्रष्टाचार आहे. काय झालं नंतर तेही गप्प बसले आणि पुढं काय व्हायचं ते आपण बघतो. तर आता कामगारांनी <clears throat> जागं व्हायला पाहिजे. बांधकाम कामगारांनी नुसता अर्ज करून पैसे मिळणार नाही. बांधकाम कामगार म्हणतोय अर्ज केलं, काय झालं, भांडी अजून आली नाहीत. अरे पण त्या भांडी का वाटत नाही त्याचा शोध घ्या ना. सगळ्या जिल्ह्याच्या गोडाऊनमध्ये भांडी होऊन पडलेली आहेत. त्या कंत्राटदारांना ह्या तालुका पातळीवर भांडणं द्यायची नाहीत, भांडणं म्हणजे भांडी वाटू द्यायची नाही. आता ह्याच्यामध्ये टक्केवारीचा प्रश्न आहे, मर्जीचा प्रश्न आहे, असे सगळे प्रश्न आहेत म्हणून ते थांबलेलं आहे. भांडी तरी येऊन सगळी पडलेली आहेत. तर हे सगळं चालू आहे. आणि अशा वेळेला कामगारांनी असा विचार केला पाहिजे की मी फक्त अर्ज केलाय आणि अर्ज करून वेटीस धरायचं, त्या युनियनला वेटीस धरायचं, त्या एजंटाला वेटीस धरायचं, माझं काय झालं, माझं काय झालं. सामना नावाचा एक पिक्चर होता चाळीस वर्षापूर्वीवाला, त्याच्यात एक पात्र होतं निळू फुले सारखं म्हणायचं. तर कारखानदारांनी मारुती कांबळेचा मर्डर केलेला असतो, मारुती कांबळेचं काय झालं, मारुती कांबळेचं काय झालं, तसं हे तसं सारखं विचारत बसायचं आणि ताप देत बसायचं.
स्वतः त्याच्याबद्दलचं काहीच प्रबोधन करायचं नाही, स्वतःची काही तयारी करायची नाही. तुम्हाला तुमचे हक्क मिळवून घेण्यासाठी, तुमच्या मुलांना स्कॉलरशिप मिळण्यासाठी हे तुमचे पैसे आहेत, तुमच्या पैशावर दरोडा घालण्याचा प्रयत्न सुरू आहे, ते तुम्ही वाचवले पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही हाक देऊन देईल त्यावेळेला यायला पाहिजे. शेवटी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की युनियनला जे अधिकार आहेत ते वापरू देत नाही सरकार, महाराष्ट्राचं प्रतिगामी सरकार आहे. एक तर त्यांनी नरडा घोटले त्या कल्याणकारी मंडळाचं, तिथं कामगार संघटनेचा प्रतिनिधींना नेमलं जात नाही, अजूनही नेमलेलं नाही त्यांनी, त्याचं काय वाटत नाही त्यांना, त्या प्रश्नाचं ते उत्तर देत नाही. नंबर दोन, सुप्रीम कोर्टाने सांगितले की कामगार संघटनेना तुम्हाला अधिकार दिलेच पाहिजेत, त्यांचं सहकार्य घेतलं पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे, त्यांच्या याद्या घेतल्या पाहिजेत, यादीप्रमाणे काम केलं पाहिजे. आता सुप्रीम कोर्टाने असा आदेश दिल्यानंतर नाईलाजानं सात वर्षानंतर दोन हजार सतरा साली महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टानं सांगितले ते ऐकलं पाहिजे म्हणून खाली मंडळाला त्यांनी आदेश केला आणि मंडळाने तो आदेश मंजूर केला की कामगार संघटनेना आपल्याला मदत घ्यायची आणि मदत द्यायची. प्रत्यक्षामध्ये कामगार संघटना कशा नष्ट होतील, कामगार संघटनेनी त्या बांद्रा ऑफिसला येता कामा नये, त्यांचं आपण काही ऐकायचं नाही, असं यांचं धोरण आहे. दोन हजार एकवीस साली आम्ही जी मुंबई हायकोर्टमध्ये केस घातलेली आहे त्या हायकोर्टमधल्या आदेश आहे की ज्या ज्या वेळेला काही प्रश्न तयार होतील त्यावेळेला पिरियॉडिकली वेळोवेळी आमच्या युनियनबरोबर या सचिवांनी मिटिंग करून चर्चा केली पाहिजे, प्रोसिडिंग केलं पाहिजे, त्याचे मिनिट्स ठेवले पाहिजेत, निर्णय द्यायला पाहिजे. पण हे महाशय आता नवीन जे आहेत तीन वर्षे प्रामाणिकपणे त्यांनी एकदाही प्रयत्न केला नाही. म्हणजे हायकोर्टचा अपमान करायचा, ट्रेड युनियन रजिस्टर ट्रेड युनियनला जो अधिकार आहे कायदेशीर तो पाळायचा नाही आणि नुसता बड्या कंत्राटदारांची चमचेगिरी करून त्यांना चेक काढून त्यांना पैसे द्यायचे, हजारो कोटी रुपये काढून द्यायचे. आणि हे हे त्यांच्या कागदावरून आपल्याकडे समजतं, त्यांचे सगळे ठराव आहेत त्याच्याबद्दलचे. तर आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी नीट काम करावं. हा कामगारांवर त्यांना काय पगार नाही अशातला भाग नाही, लाखापेक्षा जास्त पगार आहे. त्यांनी गाडी केवढ्याची घेतली तुम्हाला माहीत आहे, त्या मंडळानं पंचेचाळीस लाख रुपयाची गाडी आहे, सचिवाला एक, अध्यक्षाला एक, आणि ते अख्खं ऑफिस जे आहे बांद्र्याचं ते एअर कंडिशन ऑफिस आहे, तिथला बाथरूम सुद्धा एअर कंडिशन आहे, अख्खा मजला त्यांचा एअर कंडिशन मधला आहे. तर हे जे काय आमचं म्हणणं असं आहे की हे कामगारांचे पैसे आहेत, आणि हे तुमचं पाप जे तुम्ही कराल ते गंगेच्या पात्रात जाऊन जरी तुम्ही रोज जरी आंघोळ केली तर ते संपणार नाहीत. तर तुम्ही चांगल्या भावनेने कामगारांच्याबरोबर वागा. तुम्हाला भरपूर पगार दिलेला आहे, तुमचं कल्याण झालेलं आहे आणि आता तुम्ही कामगारांच्यासाठी कामं करा, परंतु त्यांची कामं करायची तयारी नाही. आणि हे जोपर्यंत बांधकाम कामगार हे पुढं आणत नाही, अहो त्यांनी प्रसार माध्यमावरच एक हजार कोटी रुपये खर्च केलेत, मग त्यांच्या बातम्या येणारच ना. काय बातमी येते? आम्ही एका रुपयात तुमचं कार्ड काढून देतो आणि तुम्ही हजार रुपये देताय, बंद कराय. अरे आम्ही म्हणतोय आमच्या एक रुपयात तुम्ही दहा हजार घेताय, एका रुपयात दहा हजारापेक्षा जास्त घेताय आणि घेतलाय. तीन हजार नऊशे तुम्ही आमचं रक्त काढून घेताय, आमच्या पेट्यातून घेताय, भांड्यातून घेताय, इतर गोष्टीतून घेताय, ते कुठे गेले पैसे सगळे? तर हे अपप्रचार जो आहे त्याच्या विरोधी राग येत नाही कामगारांना, वाईट वाटतं. बांधकाम कामगारांना राग आला पाहिजे, चीड आली पाहिजे आणि त्यांनी संघटित व्हायला पाहिजे. म्हणून बांधकाम कामगार संघटना ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. ज्या संघटनेत नाही त्यांना संघटनेत यायचा अधिकार आहे ना. या देशात लोकशाही आहे, तुम्ही कुणालाही मतदान करता का नाही, का नाही करत? आता ती मतं कसं मोजली याची बोंबाबोंब चालू आहे, ते सोडून द्या, याचं काय व्हायचं ते होईल. पण तुम्ही कुठल्याही युनियनचं तुम्ही सभासद होऊ शकता ना, कुठल्याही युनियनचं तुम्ही पदाधिकारी होऊ शकता. कुठलीही युनियन तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आपलं अधिकारपत्र देऊ शकते, ऑथॉरिटी देऊ शकते. ते तुम्ही त्या सरकारी कामगार अधिकाऱ्यांना दाखवू शकता की मी या युनियनचा आहे, मला या युनियनना अधिकार दिलेले आहेत काम करायचं, ते तुम्ही दाखल करा. आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने, आता आमची निवारा बांधकाम कामगार संघटना आहे, आमची संघटना ही कृती समितीमध्ये सामील आहे. अनेक संघटनांचं मिळून हे बांधकाम कामगार संघटना हा संयुक्त कृती समिती आहे, पण त्यातली प्रत्येक संघटना वेगळी आहे. त्यातल्या कुठल्याही संघटनेवर कुणाचंही बंधन नाही किंवा व्यक्तिगत काम करणाऱ्या लोकांच्यावर बंधन नाही. आम्ही फरकच मानत नाही. फॉर्म भरणारे आणि युनियन काय फरक आहे? काही नाही, दोघांचंही काम समान पद्धतीचं आहे. फक्त एकाने टिकली लावलेली आहे, रजिस्टर केली आहे, दुसऱ्याने केलेली नाही. ज्यांना टिकली पाहिजे त्यांना आम्ही देऊ, तुम्ही करा जे काय काम करायचं आहे ते. हे कशासाठी? तर जास्तीत जास्त संख्येने फॉर्म भरणारे लोक संघटित झाले पाहिजेत, जास्तीत जास्त बांधकाम कामगार संघटित झाले पाहिजेत. आझाद मैदानमध्ये छप्पन लाख बांधकाम कामगारांचे अर्ज आहेत.
त्याच्यातले नुसता छप्पन हजार जरी आले एक टक्का तरी ते आझाद मैदानमध्ये मावू शकत नाहीत, दहा हजारच्या पुढं मावू शकत नाहीत. दहा हजार कामगार आले तर मंत्री येईल तिथे, आम्हाला तिकडे जायला लागणार नाही. पण हे जे आहे ते आपण सगळ्यांना एकत्र आणलं पाहिजे, समान भूमिकेवर एकत्र आणलं पाहिजे, आपल्या मागण्या निश्चित केल्या पाहिजेत. मी तुम्हाला सांगितलं ना की मी तुम्हाला ईमेल I D दिलेले आहेत, पाठवा निवेदन. अरे छप्पन लाख कामगार आहेत, छप्पन हजार नाही, एक दहा हजार जरी ईमेल गेले तर त्यांचा ईमेल बॉक्स हा फुल होऊन जाईल आणि त्यांना मग वाचावं लागेल. काय आज काय आहे, आज वाचतात नाही वाचतात, काही वेळेला आमचं वाचतात. त्यांनी एकदा वाचलं मुख्यमंत्र्यांनी, फडणवीस साहेबांनी, त्यांनी आदेश केला प्रधान सचिवांना की यांच्या निवेदनाबद्दल निर्णय करा आणि संघटनेला कळवा तुमचं काय म्हणणं आहे ते. मी तिथं याबद्दल चार तारखेला मुंबईला फोन केला, ते तत्तपप्प करायला लागले, आता देतो मग देतो, म्हणजे त्यांची इच्छा नाही, कायदा पाळण्याची इच्छा नाही, सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं ऐकायची इच्छा नाही, हायकोर्टने सांगितलं सहा नोव्हेंबरला की तुम्ही सर्व पोर्टल पूर्वी कसं होतं तसं सुरू करा, ते ऐकायची तयारी नाही. म्हणजे आमच्या बाजूचे कायदे सगळे मोडायचे, त्याची वाट लावायची आणि कुठलाही कायदा न पाळता सुद्धा करोडो रुपये देऊन टाकायचे. तर हे बंद झालं पाहिजे, लोकशाही पद्धतीनं सगळं चाललं पाहिजे, सोशल ऑडिट झालं पाहिजे. यासाठी कामगारांनी संघटित व्हायला पाहिजे. त्याची तयारी म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये जाऊ द्या, विभागीय मेळावे तरी झाले पाहिजेत. समजा आजपासून आपण एक महिन्यानंतर मुंबई आझाद मैदानामध्ये मोर्चा काढायचा, तर आतापासून तयारी केली पाहिजे. त्याच्यासाठी पहिलं वर्क वर्कशॉप जे आहे ते पुढच्या सोमवारी, म्हणजे येणाऱ्या सोमवारी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत मराठा समाज सांस्कृतिक भवन सांगली येथे आम्ही आयोजित केलेले. चहा, जेवण, नाश्ता, दुपारचं चहा, तिथे वॉशरूमची व्यवस्था, हॉल, हे सगळं बुकिंग केलेलं आहे. तुम्ही येणं गरजेचं आहे. तुम्ही जर आलात तर त्या गोष्टी समजतील. जेवढ्या जास्त लोकांना या गोष्टी समजतील तेवढ्या वेगाने आपण आपण यश मिळवून घेऊ. आम्हाला कोणाबद्दलही राजकीय द्वेष नाही. आमचं व्यासपीठ हे बिनराजकीय आहे. कोणत्याही राजकीय पक्षाचा माणूस येऊ शकतो. की जसं आजच्या कोणत्याही युनियनमध्ये सुद्धा असं लिहिलेलं आहे की कुठल्याही पक्षाच्या माणसाला कुठल्याही युनियनमध्ये काम करता येत. किंबहुना दुसऱ्या बाजूला ट्रेड युनियन ऍक्ट असा आहे की कामगार संघटनेनं राजकीय पक्षाचा प्रचार करता कामा नये कुठल्याही, असं बंधन आहे त्याच्यामध्ये.
हॅलो. हां.
त्याच्यामुळं याचा काही विचार न करता जे बांधकाम कामगारांची बाजू घेतात
हां, मी बोलतो.
त्यांना माणुसकीची वागणूक मिळाली पाहिजे, त्यांचे हक्क त्यांना मिळाले पाहिजे, यासाठी प्रयत्न करणाऱ्या खऱ्या खुऱ्या संघटनेच्या बाजूने तुम्ही उभा राहिलं पाहिजे. खऱ्या खुऱ्या संघटना, आणि ते तुम्ही उभा राहो. तर आमची एक संघटना ही खरी खुरी आहे, तर तुम्ही या संघटनेच्या पाठीशी राहा, एवढी माझी विनंती आहे. मी शंकर पुजारी, माझ्या नावाचं हे यूट्यूब चॅनल आहे. हे हे चॅनल हे असंघटित उद्योगातील कामगारासाठी मी प्रसारासाठी वापर करतो. मग आशा महिला आहेत, गटप्रवर्तक महिला आहेत, बांधकाम कामगार आहेत, असंघटित उद्योगातील कामगार आहेत, अगदी कुष्ठरोगी कामगारांना सुद्धा आम्ही न्याय मिळवून दिलेले आहेत. तर ह्या <clears throat> महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. तर हे यूट्यूब चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, याच्यात तरी कंजूसपणा दाखवू नका, हे विनामूल्य आहे. काय तुम्हाला वाईट वाटतं सबस्क्राईब करायला? छप्पन लाख कामगार आहेत, अरे तुम्ही एक टक्के तरी करा सबस्क्राईब. म्हणजे तुम्हाला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायची इच्छा नाही, फॉरवर्ड करायची इच्छा नाही, तुम्हाला मोर्चाला यायची इच्छा नाही, तुम्हाला घरात बसून अर्ज केलाय, घरात बसल्या सगळे बँकेत जाऊन पैसे पडायला पाहिजेत. जो मानगुटवर बसतो एजंट त्याला तुम्ही पन्नास टक्के देणार, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला एक पैसाही देणार नाही. तर हे सगळं बंद करा आणि हे यूट्यूब चॅनल तुम्ही त्याचा प्रसार करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा. ही विनंती करून काही शंका असल्यास जरूर आमच्याशी संपर्क करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.